नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चटपटीत असे अननसाचे काप बनवूया. तर अननसाच्या आपण गोल गोल चकत्या करून घेऊया. तर मी इथे 2 अननस घेतले आहे, तर त्याप्रमाणे मी इथे 2 चमचे साखर घालून घेत आहे. मीठ घालूया चवीनुसार. कश्मीरी लाल तिखट घालून घेत आहे इथे मी 1 चमचा. चाट मसाला घालूया 1 चमचा आणि अर्ध्या लिंबूचा रस घालून घेऊया. आणि मोहरीचं तेल मी घालून घेत आहे 1 मोठा चमचा. हा सगळा मसाला आता आपण कापला लावून घेऊया. त्यानंतर एका तव्यावरती बटर घालून घ्यायचं आहे आपल्याला 1 चमचा आणि हे बटर आपण पसरून घेऊया. अननसाचे काप घालून घेऊया आणि गॅसच्या फुल फ्लेमवरती चॉकलेटी डाग पडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर तयार आहे आपले मस्त असे चटपटीत अननसचे काप. धन्यवाद.